नमस्कार मित्रांनो, Big Boss Marathi season सहाचं आज पहिलं एलिमिनेशन झालं आणि राधा पाटील मुंबईकर यांनी Big Boss Marathi season सहाचा निरोप घेतला. मित्रांनो, राधा पाटील जेव्हा बिग बॉसच्या घराबाहेर जाते असं कळाल्यानंतर सगळंच घर इमोशनल झालं होतं. तन्वी खूप रडायला लागली होती. तन्वीचं आणि तिचं एक छान बॉन्डिंग पहिले दोन तीन दिवसात झालं होतं आणि त्यामुळे साहजिकच ती इमोशनल होणार होती. रुचिता इमोशनल झाली, अनुश्रीचा अक्षरशः अश्रूचा बांध फुटला आणि खूप ते इमोशनल, म्हणजे मी पहिल्यांदाच या दोन आठवड्यामध्ये तिला इमोशनल पाहिलं. करण खूप इमोशनल झाला. करणचा आणि राधा पाटीलचं खूप चांगलं बॉन्डिंग झालं होतं. ते एकत्र बऱ्याच गोष्टी शेअर करायचे. करण सांगत होता की तिच्यासाठी ही खूप मोठी संधी होती आणि जेव्हा राधा मंचावर आली तेव्हा ती म्हणाली की माझ्यासाठी खरंच एक मोठी संधी होती, तर त्या संधीचं मी सोनं करू शकले नाही. यासोबत सागरदादाचं आणि तिचं खूप छान बॉन्डिंग पाहायला मिळालं. जे काही ते त्यांचा जो काही ॲक्ट चालायचा ना ते भारी वाटत होतं. आता बरेच लोक सांगतील की राधा पाटीलचं जे काही एलिमिनेशन ते फेअर की अनफेअर, तर मी इथे पहिल्यांदा स्पष्ट सांगतो की राधा पाटीलचं जे एलिमिनेशन आहे ते फेअरच आहे. मित्रांनो, जे काही वोटिंग ट्रेंड यायचे त्याच्यामध्ये जे काही बॉटमला सदस्य होते त्याच्यामध्ये राधा पाटील असेल किंवा मग रुचिता असेल किंवा मग प्रभू शेळके, हे तीन कंटेस्टंट नेहमीच बॉटमला असायचे. आता या तिघांबद्दल सांगायचं झालं तर रुचिता बिग बॉसच्या घरामध्ये कंटेंट देते, त्यामुळे तिला लगेच घालवणार नव्हते. आणि प्रभूसुद्धा काही ना काही दिसण्याचा, एंटरटेन करण्याचा तो नक्कीच प्रयत्न करतो आणि त्याच्या परीने तो करतो. राधाचं सांगायचं झालं तर राधा तशी जास्त बिग बॉसच्या घरामध्ये दिसत नव्हती आणि त्यामुळे तिचा गेमसुद्धा दिसत नव्हता. आता पहिले दोन तीन दिवस तर राधा खरंच दिसत नव्हती, म्हणजे प्रश्न पडायचा की याच्यामधली राधा कोण आहे. त्यानंतर नॉमिनेट झाल्यानंतर ती थोडीशी बोलती व्हायला लागली आणि त्यानंतरचा जो काही टास्क होता त्याच्यामध्ये ती थोडीशी बोलायला लागली, प्रभूवर वगैरे थोडीशी चाल करून गेलेली. बाकी राधा अशी दिसत नव्हती, त्या झुंडमध्येच, त्या टोळीमध्येच ती दिसायची आणि अगदी काय म्हणा आपण बॅकग्राऊंडला ती असायची. एकतर गेम नाही त्यामुळे वोटिंग तिला जास्त झाली नाही. बिग बॉसच्या घरामध्ये कंटेंट प्लस वोटिंगला फार महत्त्व आहे. एक वेळ तुमची फॅन फॉलोइंग किती आहेत त्याचं काय महत्त्व नाही, बिग बॉसच्या घरामध्ये कंटेंटला महत्त्व असतं. मग तुम्ही निगेटिव्ह देता, पॉझिटिव्ह देता, कंटेंट बिग बॉसच्या घरामध्ये खूप इम्पॉर्टंट असतो. तर एकतर वोटिंगही नाही, कंटेंटही नाही, त्यामुळे साहजिकच तिला बिग बॉसच्या घराबाहेर काढणारच होते. पण राधा पाटील गेल्यानंतर थोडंसं वाईट वाटलं, कारण पोरगी एकदम सरळ होती, शक्य म्हणजे अजिबात नव्हते, कोणाला वाईट शब्द तिने काय उच्चारला नाही. आणि जाता जाता लावणीबद्दल छान बोलून गेली की आज पण आमची जी काही कला आहे त्याला खूप वाईट समजलं जातं. तर हां, काही अंशी बोललं सुद्धा जातं, पण आत्ताच्या ज्या काही लावणी जे काही लोकं करतात ना ते खूप विचित्र करतात, त्यामुळे थोडंसं आताही बोल लावले जात आहेत. पण तुम्ही जे काही कला सादर करतायत राधाबाई, ती खरंच खूप छान आहे, सगळ्यांना ती अवगत नाही. रितेश भाऊने जसं सांगितलं तुमच्या पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा, तशा आमच्याकडून तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तर मित्रांनो, राधा पाटील मुंबईकर यांनी आज Big Boss Marathi सीझन सहाचा निरोप घेतला, त्यांचं पहिलं एलिमिनेशन झालंय. तर मित्रांनो, एकीकडे राधा पाटील मुंबईकर यांनी बिग बॉसच्या घराचा निरोप घेतला, तर दुसरीकडे बिग बॉसने काही सदस्यांना आरसा दाखवलेला आहे. त्यातील पहिला कंटेस्टंट आहे तो म्हणजे करण सोनावणे. करण सोनावणे याला असं वाटतं की मी खूप खेळतोय, मी खूप दाखवतोय, मी जरी नॉमिनेट झालो तरी काय घंटा फरक पडत नाही कारण माझे फॅन्स आहेत. पण बिग बॉसने करणला त्याची जागा दाखवली. गेल्या आठवड्यात सुद्धा त्याला बॉटमला ठेवलं होतं वोटिंगमध्ये आणि या आठवड्यात सुद्धा त्याला बॉटमला ठेवलं. करणला चांगली वोटिंग झाली, परंतु करण सतत सांगत असतो ना की मी जाणार नाही, माझे फॅन्स आहेत, फॅन्स आहेत. मला असं वाटतं ना की हा जो आहे ना करणचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे. मित्रांनो, असे जे काही ओव्हर कॉन्फिडन्स करतात ना ते लोक बिग बॉसच्या घराबाहेर लवकर जातात. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आहे ना तुमचे किती फॅन्स आहेत, तुमची किती वोटिंग आहे, त्याला काही महत्त्व नाही आहे. बिग बॉसच्या घरात तुमचा जर कंटेंट नसेल ना तर तुम्ही लगेच आउट होता. महेश मांजरेकरांचा एक डायलॉग आहे, भले भले ते अजय दुधानेला ते सांगायचे, तसे भले भले इथे येऊन गेलेत, फॉलोअर्स भरपूर आहेत परंतु कंटेंट झिरो, त्यामुळे ते लगेच बिग बॉसच्या घराबाहेर गेले. आपले फॉलोअर झिरो असले तरी पण बिग बॉसच्या घरामध्ये कंटेंट असेल ना तर ते लोक आपल्याला फॉलो करत आले पाहिजेत, असा कंटेंट किंवा खेळ बिग बॉसच्या घरामध्ये पाहिजे. तर करण सोनावणे याला बॉटमला ठेवून बिग बॉसने त्याची जागा दाखवली. दुसऱ्या दोन कंटेस्टंटला रितेश भाऊने आज जागा दाखवली, ती म्हणजे अनुश्री माने आणि रुचिता जामदार. या दोघींना अक्षरशः रितेश भाऊने त्यांची जागा दाखवली. कुठल्याही टास्कमध्ये त्यांना परफॉर्मच करू दिलं नाही. मग तो नाचण्याचा टास्क असेल किंवा ते मडकं टाकण्याचा टास्क असेल, अजिबात तुम्ही जायचंच नाही. हे एक बरं केलं. त्या पोरींना आहे ना आपण जे काही केलंय, जे काही वागलोय ना त्याची शिक्षा मिळायला पाहिजे. पण जेव्हा रितेश भाऊने सांगितलं ना की तुम्ही नाही जायचं, परत ती अनुश्री हसायला लागली. म्हणजे मला असं, अरे यांना कळतं की नाही, कार्यक्रमाचा होस्ट आपल्याला काहीतरी बोलतोय आणि आपण दात काढत बसलोय. पण मला असं वाटतं की आता अनुश्रीला काही गोष्टी कळाल्या. जेव्हा हे एलिमिनेशन होत होतं, महाराष्ट्राने तिला सेव्ह केलं, त्यावेळी अनुश्री हात जोडून महाराष्ट्राची माफी मागताना दिसत होती की मी माझ्याकडनं बऱ्याच काही गोष्टी चुकीच्या घडल्या तरी तुम्ही मला खूप सपोर्ट केला, त्यामुळे महाराष्ट्र मला माफ करा, असं म्हणून अनुश्री सांगताना दिसली. ही गोष्ट तिने कायम लक्षात ठेवायला पाहिजे.
एवढं असून सुद्धा महाराष्ट्राने तिला वोटिंग केली आणि बऱ्यापैकी तिला वोटिंग झालेली होती. रुचिताने सुद्धा आज माफी मागितली, जर मी पुढे जर राहिली तर मी चांगला खेळ दाखवेन असं रुचिता सांगून गेले. आता बघू उद्या ह्या दोघी म्हणजे उद्यापासून ह्या दोघी कसं खेळतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या दोघींना करण सोबत सुद्धा बिग बॉसने रितेश भाऊने जागा दाखवली. तर बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय झालं. तर आजच्या दिवशी एलिमिनेशन झालं, त्यानंतर दोन तीन खेळ झाले. पहिला जो काही खेळ झाला ना तो टीम राकेश वर्सेस विशाल, याच्यामध्ये वस्तू आहेत त्या वस्तूवरनं ते गाणं ओळखायचं, तो एक भारी टास्क झाला. हा मागे पण एकदा घेतला होता, भारी वाटत होता. तर याच्यामध्ये पाच दोन अशा फरकाने टीम राकेश इथे विजयी झाली. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा टास्क होता तो म्हणजे टाकाऊ सदस्य ज्याला बिग बॉसच्या घराबाहेर काढायचं आहे, म्हणजे जी काही थैली लावली त्या थैलीला फोटो लावायचा आणि त्या सदस्याला डायरेक्ट आउट ऑफ रेंज करायचं. तर हा भारी टास्क होता. याच्यामध्ये पहिल्यांदा विशाल येतो आणि तो सोनालीचं नाव घेतो. मला वाटलं की यार राकेशचं नाव घेईल, पण विशाल हा विशाल आहे. विशाल परफेक्ट खेळाडू बिग बॉस मधला आहे, पण काही गोष्टी आहे ना तो अति करतो, पण खेळाडू म्हणून चांगले आहे. त्यांनी नाव घेतलं सोनालीचं. सोनाली हे बिग बॉसच्या घरामध्ये नक्कीच दिसते, इकडे तिकडे बोलण्याचा प्रयत्न करते, पण काय म्हणा आपण की बिग बॉसची कधी कधी ती वैर घेते असं तो सांगताना दिसला. पण विशालचं असं स्पष्ट मत होतं की सोनाली ही ऑलरेडी एक बिग बॉस करून आली, त्यामुळे तिला कसं खेळायचं कसं वागायचं हे बिग बॉसच्या घरामध्ये चांगलं माहिती आहे, पण हा खेळ ती का दाखवत नाहीये हे विशालला इथे स्पष्ट करायचं होतं. आणि मित्रांनो माझं सुद्धा हेच मत आहे, सोनाली जशी बिग बॉसच्या घरामध्ये आज दिसते वागते तशी सोनाली अजिबात नाहीये. कधीतरी तुम्ही सोनालीचे बिग बॉस आठचे फुटेज यूट्यूबवरती पहा. सोनाली म्हणजे बिग बॉसच्या घरातली निकिता तांबोळी आहे, ती मीरा जगन्नाथ आहे, पण ती का एवढी शांत वागते काही कळत नाही. आणि विशालने बरोबर तिला ओळखलं. पण मित्रांनो काल ज्या पद्धतीने रितेश भाऊने तिची शाळा घेतली ना, तर बाई आज एकदम शांत चिडीचूप झालेली. एखाद्या मुलाला आपण ओरडतो ना शांत राहा, अशी एकदम शांतता झाली होती. एवढे जण तिची नावं घेत होते, पण बाई एका शब्दाने त्या उत्तराला प्रत्युत्तर सुद्धा देत नव्हती. शांत म्हणजे शांत. आतमध्ये बरंच काही माझ्या चालू आहे, ते पुढच्या आठवड्यात दाखवेल असं कदाचित तिथं असेल. तर विशालने हे योग्य नाव घेतलं. त्यानंतर आयुष म्हटलं कोणाचं नाव घेईल, तर आयुषने घेतलं ते म्हणजे अनुश्रीचं नाव आणि तिचा फोटो त्या पिशवीला चिकटवला. आता इथे कारण काय त्याने दिलं की तिच्याकडे चावी तिने लपवली होती, चोरली होती, आम्ही तिच्यामुळे तीस तास उपाशी राहिलो, तिला माणुसकी नावाची अजिबात गोष्ट नाही. आणि रितेश भाऊ तुम्ही ज्या पद्धतीने तिला सांगत होता तर तेव्हा तिचा तुम्ही ॲटिट्यूड पाहायला हवा होता किंवा तिला खूप ॲटिट्यूड होता असं म्हणून तो सांगताना दिसत होता. तेव्हा रितेश भाऊने हे पहिल्यांदा स्पष्ट केलं की जेव्हा तुम्ही तीस तास उपाशी होता तेव्हा ती सुद्धा उपाशी होती. आता ती उपाशी होती की नाही ते माहिती नाही, परंतु तिने हे शब्द बोलून दाखवलेले आहेत. मला वाटतं तन्वी समोर हे सगळं ती व्यक्त झाली होती की ते उपाशी आहेत तर मी सुद्धा उपाशी राहणार आहे, त्यामुळे कदाचित ती उपाशी असेल. तर आयुषने अनुश्रीचं नाव घेतलं. त्यानंतर राकेशने रुचिताचं शायराना अंदाजामध्ये नाव घेतलं. त्यानंतर हा मुद्दा आहे ना मला थोडासा मगाशीच क्लिअर करायचा होता, परंतु ठीक आहे तो माझ्याकडनं राहिला. आत्ता मी सांगतो, तन्वीने विशालचं नाव घेतलं आणि मला असं वाटतं की विशालला तन्वीने पूर्ण एक्सपोज केलं की विशाल काय आहे तो. इथे तन्वी स्पष्ट सांगताना दिसते की तो स्वतःला खूप स्ट्रॉंग समजतोय, परंतु तो स्ट्रॉंग आहे नाही, तो झुंडमध्ये खेळण्याचा प्रयत्न करतोय. त्याचा इंडिव्हिज्युअल असा गेम नाहीये, तो त्या दोन तीन पोरींच्या खांद्यावरती बंदूक ठेवून खेळण्याचा प्रयत्न करतोय, आग लावण्याचं कामं करतोय, ग्रुपमध्ये पोरींना भडकवण्याची कामं करतोय, दुसऱ्याच्या पर्सनल गोष्टी काढतोय, परंतु मी त्यातला नाही असं दाखवण्याचा तो प्रयत्न करतोय. सांगायचं आणि ज्याच्या म्हणजे ज्या व्यक्तीबद्दल आपण बोलतोय ते बोलायचं इथे आणि मी असं सांगितलंच नाही असं म्हणून समोरच्या व्यक्तीला जाऊन सांगायचं. मित्रांनो, हे खरंच विशालचं हे जे काही वागणं आहे ना ते खरं आहे. राकेशच्या बऱ्याच गोष्टी तो तो इथे म्हणजे मला असं वाटत होतं की तो ओपन करतोय की काय, इथपर्यंत येतं असं सध्या त्याचं सुरू आहे. आणि त्या मुलींच्या खांद्यावर बंदूक ठेवून तो सध्या खेळतोय, स्वतः येत नाहीये समोर खेळायला. पण या पोरींना सुद्धा कळायला पाहिजे, आज राधा गेली, उद्या अजून दुसरं कोणतरी जाईल, त्यामुळे या पोरींनी त्या विशालपासून थोडंसं सावध राहायला पाहिजे, कारण खूप निगेटिव्हिटी पसरवतोय त्यांच्या त्या ग्रुपमध्ये. आणि मला ना रोशनसाठी खरंच खूप वाईट वाटतंय की रोशन खूप चांगला आहे आणि त्याने या ग्रुपमध्ये राहून म्हणजे सध्या तरी तो असं काही निगेटिव्ह करत नाही, आपल्या मनाला जे काही पटतंय ते सध्या तो करतोय, परंतु त्यांच्या नादाला लागून असं काहीतरी वेगळं करायला नको रोशननी, एवढंच आहे. तर तन्वीने पूर्ण विशालची बायोग्राफी इथे काढली आणि ते खरं आहे. त्यानंतर विशालने सुद्धा इथे लगेच मुद्दा काढला की आमची पाच लोक, आमची टोळी तुमच्या बारा लोकांवरती भारी पडली, आम्ही राकेशला असं सहज काढलं आणि हे सगळं आहे ना आयुषमुळे शक्य झालं, कारण आयुषशी मी डील केली होती राकेशला बाहेर काढायची, मी तुला साथ देईन म्हणून. आणि मग आयुष सांगताना दिसत होता की नाही मी असं नाही केलं तसं नाही केलं, आयुषने पूर्ण डील केलेली. आयुष पण सध्या आहे ना दोन्ही दगडावर पाय ठेवून खेळत होता, कारण त्याला दिसायचं होतं, त्याला कॅप्टन व्हायचं होतं, त्यामुळे तो दोन्हीकडे बॅलन्स ठेवून चालत होता. मित्रांनो, जर आयुषने विशाल कोटियानला डील दिली नसती की मी तुला शेवटच्या राऊंडमध्ये किंवा फायनलमध्ये तुला सपोर्ट करेन, जर विशालने त्याला डील दिली नसती किंवा याने सुद्धा आयुषने ॲग्री केलं नसतं, तर आयुषने तेव्हा राकेशचं नाव घेतलं असतं, त्याच्यासोबत रोशनचं नाव न घेता राकेशचं नाव घेतलं असतं.
पण सध्या आयुषला असं वाटलं की चला तिकडनं पण मला सपोर्ट आहे आणि विशाल टीमचाही मला सपोर्ट मिळेल, तर या उद्देशाने तो दोन्ही बाजूला खेळताना दिसत होता. आता इथे विशाल कोटे यांनी आयुषला सुद्धा Expose केलं. त्यानंतर मित्रांनो रोशनने तन्वीचं नाव घेतलं आणि इथे तो सांगताना दिसतोय की तन्वीने माझा भरोसा तोडला. आता मित्रांनो ही गोष्ट अगदी खरी आहे. रोशनला तन्वीने सांगितलं होतं की कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये मी तुला पूर्णपणे मदत करेन, सपोर्ट करेन. पण काय झालं की सिच्युएशन चेंज झाली आयुषाला, त्यामुळे आयुष तन्वीचा चांगला मित्र होता, त्यामुळे साहजिकच आयुषकडे ती गेली. परंतु हे शब्द नक्कीच तन्वीचे रोशनसाठी होते. त्यानंतर तन्वी सांगताना दिसत होते की मी तुला असं सांगितलं होतं की या दोन पोरी असतील तर मी तुला मदत करणार नाही, असं तन्वी नंतर क्लेरिफिकेशन देत होते. त्यानंतर मित्रांनो टपलीचा जो काही कार्यक्रम होता ना तर तोही छान होता, तर त्याच्याबद्दल मी काय आता सांगत नाहीये, पण चांगला होता, एक एंटरटेन चांगलं झालं. याच्यामध्ये बघा आयुष, त्यानंतर तन्वी, त्यानंतर सागर, प्राजक्ता, ओमकार, सचिन आणि करण. याच्यातलं मी ओमकारसाठीचं काही सांगतो तुम्हाला. ओमकार याचं घरात स्वतःचं मत नाही मित्रांनो, अजिबात त्याचं स्वतःचं मत नाही. त्यानंतर टास्क सोडला तर तो अजिबात दिसत नाही, अजिबात दिसत नाही. टास्क व्यतिरिक्त तो इतर सदस्यांशी बोलतानाही दिसत नाही, मला असं दिसतं, आणि स्वतःचं असं इंडिव्हिज्युअल मत नाही. तर ओमकारसाठी आहे ना हा वेकअप कॉल आहे, त्याने थोडंसं दिसायला पाहिजे. आणि यापूर्वी सांगत होत्या ना की इथे ओमकार जायला पाहिजेच होता. म्हणजे मित्रांनो आपल्यालाही ओमकार दिसत नाही आणि त्या लोकांना सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये ओमकार दिसत नाही, तर ओमकारने थोडंसं खेळायला पाहिजे. आयुषने संधी मिळवून घेतली आणि तो कॅप्टन सुद्धा झाला, तर ओमकारने तसं खेळायला पाहिजे. त्याच्याकडे तो घरात काम सुद्धा करतो, टास्क चांगला खेळतो आणि इतर सदस्यांची देखील त्याचं चांगलं बॉन्डिंग आहे, पण खेळ त्याच्याकडे नाही आहे. आणि इथे मला असं वाटतं की कोणी सांगितलं नॉमिनेट करताना, करणने सांगितलेलं की त्याच्याकडे असा प्लॅन कुठलाच नाही की मला आता काय करायचं आहे. तर हा ही त्याच्याकडे कमी आहे थोडीशी, तर त्याने थोडंसं प्लॅन करून खेळायला पाहिजे. त्यानंतर नॉमिनेट सदस्यांसाठी एक टास्क इथे रितेश भाऊने दिला. जर मी नॉमिनेट नसते तर माझ्या जागेवरती दुसऱ्या कुठल्या सदस्याने नॉमिनेट व्हायला पाहिजे. तर मडकं दिले, त्या मडक्यावरती फोटो लावायचा आणि ते पाण्यामध्ये टाकायचं. तर बऱ्यापैकी जे काही सात कंटेस्टंट आलेत त्यांनी नावं घेतली. आता इथे सुद्धा रितेश भाऊने रुचिता आणि अनुश्रीला बाहेर काढलं की तुम्ही काय ते टास्क खेळू नका. तेव्हा अनुश्री हसायला लागली. मला तेव्हा प्रश्न पडला की पालथ्या घड्यावर पाणी.
नाही, पालथ्या घड्यावर पाणी नाही, पालथ्या मडक्यावर पाणी असं सांगायला हरकत नाही. ठीक आहे. तर दीपालीने इथे सचिनचं नाव घेतलं की माझ्या जागेवरती सचिन भाऊ यायला पाहिजे, कारण सचिनचा बिग बॉसच्या घरामध्ये गेम नाही. मित्रांनो, मी तुम्हाला खरं सांगतो, सचिन भाऊंचा बिग बॉसच्या घरामध्ये कुठलाच गेम नाहीये, अजिबात नाही. आणि रितेश भाऊ सांगत होते ना की हे पिकनिकला आलेत, तर मला असं वाटतं की हे पिकनिकलाच आलेत, गाणं म्हणजेच खेळ आहे असं त्यांना सध्या तरी वाटतंय. त्यामुळे दीपालीचं हे जे म्हणणं आहे ते योग्य आहे. त्यानंतर सागरने तन्वीचं नाव घेतलं. मित्रांनो, सागर आणि तन्वी यांचं चांगलं बॉन्डिंग आहे, परंतु सागरने अजूनही ती गोष्ट ठेवली की तन्वीने मला नॉमिनेट केलं, ही गोष्ट त्याने अजूनही लक्षात ठेवली. त्यानंतर करणने अगदी परफेक्ट ओमकारचं नाव घेतलं की ओमकार माझ्या बदली नॉमिनेट व्हायला पाहिजे होता, कारण ओमकारचा बिग बॉसच्या घरामध्ये कुठलाच गेम नाही आहे, त्याच्याकडे प्लॅनिंग प्लॉटिंग काहीच नाही, टास्क कसं खेळायचं हे त्याला कळत नाही. तो बिग बॉसच्या घरामध्ये काम करतोय, टास्क खेळतोय, परंतु आमचा जसा गेम प्लॅन आहे तसा त्याच्याकडे कुठलाही गेम प्लॅन नाही. तर हे करणचं उत्तर बरोबर होतं आणि करणच्या जागेवरती ओमकार नॉमिनेट व्हायला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर राधाबाईने सोनालीचं नाव घेतलं. सोनालीचं नाव तिने यासाठी घेतलं कारण तिला तिने नॉमिनेट केलं होतं आणि खूप छान ती बोलली की ही जी सोनाली आहे ती बिग बॉस खेळून आली, परंतु असं वाटत नाही की ती बिग बॉस खेळून आली, कारण तसा ती गेम दाखवत नाही. मित्रांनो, मी नेहमीच सांगत आलोय की सोनाली का असं वागते, का सोनू असं तू करतेस, तुला बिग बॉसवर भरोसा नाही का, का तुझ्या खेळावर भरोसा नाही? तर सोनालीने खेळायला पाहिजे. त्यानंतर इथे दिव्याने बहुतेक तन्वीचं नाव घेतलं, जे काही नॉमिनेट केले ते काही मुद्दे तिने काढले. इथे रोशनने पुन्हा एकदा सोनालीचं नाव घेतलं आणि तेच मुद्दे की हे बिग बॉसच्या घरामध्ये जास्त खेळत नाही, जास्त दिसत नाही. त्यानंतर प्रभूने विशालचं नाव घेतलं, जे काही डंबेल्स म्हणून उचललं, तर त्याच्यावरती विशाल कोट्यान प्रचंड भडकला. तुला माहित नाही का माझे फॉलोअर्स किती आहेत, मी वीस वर्ष काम करतोय, प्रत्येक वेळी तुला नॉमिनेट करेन. अरे एवढा काय त्या बिचाऱ्यावरती राग काढायचा, धमकी देतो तू त्याला. मी आताच मित्रांनो सांगतो, हे फॉलोअर्स वगैरे काही नसतं. तुमचा जर बिग बॉसच्या घरामध्ये गेम असेल तर तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये टिकता, आणि त्याला काय तुम्ही धमकी देता, प्रत्येक आठवड्यात मी तुला नॉमिनेट करेन. याच्यावरती रितेश भाऊने बोलायला पाहिजे. माझे फॉलोअर्स किती तुला माहित नाही का? त्या प्रभूचे फॉलोअर्स बघ किती मिलियन्समध्ये फॉलोअर्स आहेत, युट्यूबला त्याचे सहा लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. हा विशाल त्याला डायरेक्ट धमकी देतो, तुला प्रत्येक आठवड्यात नॉमिनेट करेन. हे गुलू गुलू जो बोलतो ते माझ्यासमोर बोलू नको. थोडंसं त्या मुकेश भाऊने याच्यावरती घ्यायला पाहिजे यार त्याची शाळा. तर ठीक आहे, आपण नॉमिनेशनकडे जाऊया. एकूण नऊ कंटेस्टंट हे या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. तर इथे तीन तीन जणांच्या जोड्या रितेश भाऊ बोलवतात. पहिल्यांदा राधा, दीपाली आणि दिव्या यांना विचारलं जाते की कोण जाऊ शकतं बिग बॉसच्या घराबाहेर किंवा कोण आहे अनसेफ. तर इथे दीपाली पहिल्यांदा सांगते की राधा ही अनसेफ असेल, तिचा बिग बॉसच्या घरामध्ये जास्त गेम नव्हता. राधा दीपालीचं नाव घेते आणि ती सांगते की कदाचित दीपाली ताई जाऊ शकतात. तर इथे दिव्या राधाचं नाव घेतात. इथे मात्र दीपाली आणि दिव्या या सेफ होतात आणि राधा या डेंजर झोनमध्ये जातात. त्यानंतर अनुश्री, प्रभू आणि करण. तर इथे पहिल्यांदा करण अनुश्रीचं नाव घेतो, कारण ज्या पद्धतीने ती बिग बॉसच्या घरामध्ये पूर्ण आठवडा वागली तर महाराष्ट्राने तिला अजिबात पसंत केलं नसेल असं करण स्पष्टपणे सांगतोय. अनुश्री पुन्हा स्वतःचंच नाव घेते की मीच डेंजर झोनमध्ये असेल, कारण मी खूप वाईट वागले तर कदाचित मला लोकांनी अजिबात वोटिंग केलं नसेल आणि मी डेंजर झोनमध्ये असेल. प्रभू पण अनुश्रीचंच नाव घेतो, कारण ज्या पद्धतीने वागली ते बिग बॉसच्या घरामध्ये तर साहजिकच तीच डेंजर झोनमध्ये असेल. पण इथे बिग बॉसने भाकरी फिरवली, अनुश्री आणि प्रभूला सेफ केलं आणि करण हा बॉटमला गेला. करणला जेव्हा करणवरती ती लाईट आली त्यावेळी आ म्हणजे त्याला आश्चर्य वाटलं की माझे फॅन्स गेले कुठे, कुठे गेले हे. करण आता कळून चुकलं असेल की असं बिग बॉसच्या घरात नुसतं फॅन्स फॅन्स करून चालणार नाही, आपल्याला गेम सुद्धा दाखवायला पाहिजे. तिथे करण हा डेंजर झोनमध्ये जातो. त्यानंतर रोशन, रुचिता आणि सागर ही जोडी येते. रोशनला इथे विचारलं जातं की काय वाटतं तुला, कोण जाऊ शकतो डेंजर झोनमध्ये, तर रोशन इथे सागरचं नाव घेतो. खरं तर अशी अपेक्षा होती आपली की तो कदाचित रुचिताचं नाव घेईल, का रुचिताने जे काही पराक्रम केले पूर्ण आठवडाभर तर साहजिकच महाराष्ट्राने तिला अजिबात वोटिंग किंवा सपोर्ट केला नसेल. पण हा जो रोशन आहे ना तो इथून खेळत नाही, तो इथून खेळतो. नाही, माझी चांगली मैत्रीण आहे ती आणि कोल्हापूरची आहे, रांगड्या गावातनं ती आली, त्यामुळे नक्कीच तिला सेव्ह केलं असेल. इथून आहे तो इथून खेळतो. त्यानंतर इथे रुचिता स्पष्ट सांगते की मीच डेंजर झोनमध्ये असेल, कारण मी जे काही माती केली, माती खाल्ली, त्यामुळे कदाचित लोकांनी मतांऐवजी मातीच टाकली असेल, त्यामुळे ती स्वतःचंच नाव घेते आणि बिग बॉस सुद्धा तिचं ऐकतात आणि इथे करण आणि सागरला सेव्ह करतात आणि बॉटमला राहते ती म्हणजे रुचिता. तीन कंटेस्टंट बॉटमला आले, करण, राधा आणि रुचिता. आता तिघांचीही धडकन तेज झालेली होती की काही होऊ शकतं. करणला मात्र विश्वास होता की मी जाणार नाही, पण रुचिताला असं शंभर आणि एक टक्के वाटलेलं की माझा तिथे गेम होतो की काय, मी दुसऱ्याचा गेम करायला जाते, माझाच गेम इथे होणार आहे आणि अगदी अशी हे राहिलेली ती. पण लाईट पेटतो तो म्हणजे राधावरती आणि राधा खूप इमोशनल झाली. राधा सांगत होती की मला एक संधी मिळाली होती, पण मी त्या संधीचं सोनं करू शकले नाही. आणि लावणीबद्दल जे काही ती बोलली ना की लावणीला आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये तेवढं स्थान दिलं जात नाही.
हे मात्र आहे राधाबाई की तेवढं स्थान दिलं जात नाही. मात्र राधाच्या जाण्याने अख्खं घर इमोशनल झाला. करण असेल, तन्वी खूप इमोशनल झाली, अक्षरशः ती अनुश्री ओक्सा बोक्सा रडायला लागली. एक चांगली मैत्रीण, चांगलं बॉन्डिंग आमच्यामध्ये नुकतंच झालेलं आणि चांगल्या, खरंच चांगल्या मैत्रीण होत्या त्या. आणि राधाच्या बाबतीत मी एवढंच सांगेन की एक काय म्हणू आपण, चांगली पोरगी होती ती. असे छक्के पंजे तिला अजिबात नव्हते. गेम खेळता येत नव्हता हे मात्र होतं, पण जे काही पोटात आहे ना ते ओटात होतं तिच्या. असं काही दुसऱ्यासारखं दाखवण्याचे आणि खाण्याचे दात वेगळे असं तिचं काही नव्हतं. पण मगाशी सांगितलं ना मी की असे जे कंटेस्टंट आहेत ना ते बिग बॉसच्या घरामध्ये जास्त काळ टिकत नाही. ते डोक्याने खेळतात आणि काहीतरी विरुद्धच करतात, वाकड्यात शिरतात. असेच कंटेस्टंट बिग बॉसच्या घरामध्ये फार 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 लांबपर्यंत जातात. तर ठीक आहे मित्रांनो, Big Boss Marathi season सहाच्या घरातनं पहिलं एलिमिनेशन झालंय आणि राधा पाटील मुंबईकर यांनी Big Boss Marathi season सहाचा निरोप घेतला आहे. तर हे जे काही इव्हिक्शन आहे ते फेअर आहे की अनफेअर आहे याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.